सफा मकतब इस्लामी जमाती इस्लामी हिंद नांदुरातर्फे पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सफा मकतब इस्लामी जमाती इस्लामी हिंद नांदुरातर्फे माननीय मुफ्ती अरिलुल्ला खानसाहेब नदवी, संरक्षक सफा इस्लामी मकतब जिल्हा बुलढाणा यांच्या अध्यक्षतेखाली पारितोषिक व प्रमाणपत्र वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. आता मर्सी मोहम्मद इम्रान यांनी सादर केलेल्या कुराणाच्या पठणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर श्री मोहम्मद मुश्ताक यांनी सफा मकतब इस्लामीचे उद्दिष्ट व कार्य मांडले. आपल्या अध्यक्षीय भाषणात मुफ्ती अमीरुल्ला खान साहेब यांनी इस्लामी तत्वांवर आधारित मुलांच्या शिक्षण आणि संगोपनाच्या महत्त्वावर प्रकाश टाकला आणि सांगितले की सध्याच्या काळात मुलांना धर्म आणि जगाचे उत्तम शिक्षण देऊन आदर्श समाज घडवण्यासाठी तयार करणे आवश्यक आहे. इतर मक्तबांच्या उलेमांनी आपापल्या भागात या दिशेने प्रयत्न करावेत असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी दहा उलेमा ए किरमसह सुमारे दोनशे लोक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन मोहसिन खान साहब यांनी केले. समारंभाच्या शेवटी नमाजे ईशानंतर उपस्थित सर्व पाहुण्यांना भोजन देण्यात आले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.